नमस्कार मैत्रिणींनो, गणेश जयंतीच्या दिवशी बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवला मी हा स्पेशल पदार्थ. किती छान दिसत आहे, असे वाटते की वरून चॉकलेटच टाकलेले आहे. या इतक्या छान दिसणाऱ्या तिळगुळाच्या रसाळ पुऱ्या आहेत. अतिशय चविष्ट आणि लहान मुलांना तर ती फारच आवडेल. फारच छान तयार झालेली ही डिश आहे. हा पदार्थ तुम्ही वाढदिवसासाठी किंवा हळदी कुंकाच्या समारंभासाठी किंवा किटी पार्टीसाठी सुद्धा तयार केला तर फारच छान आणि अगदी उत्तम अशी ही डिश आहे. हा पदार्थ तयार करण्यासाठी मी इथे वन थर्ड कपच्या मदतीने सगळे साहित्य घेतलेले आहे. त्यामध्ये एक कप मी तीळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर कप नसेल तर तुम्ही अगदी छोट्या वाटीने एक कप भरून तीळ घेऊ शकता. इथे मी गावठी तीळ घेतलेले आहे. तीळ आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे आहे. स्लो गॅसवर तीळ भाजायला पाच ते सात मिनिटं लागतात. तिळाचा असा चटचट आवाज येईपर्यंत आपल्याला तीळ हे छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाले आहेत, ते काढून घेतले. आता ह्याच कढईमध्ये आपण एक टेबलस्पून बडीशोप देखील भाजून घेणार आहे. बडीशोपची चव या पुऱ्यांमध्ये फारच छान लागते. तीळ ज्या कपाने घेतलेली आहे त्याच कपाने मी किसलेले खोबरे देखील घेतलेले आहे. ते देखील आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहे. खोबरे आणि बडीशोप भाजून झाल्यानंतर आता त्याच कढईमध्ये अगदी छोट्याशा चमच्याने मी दोन चम्मच साजूक तूप टाकून घेतले आणि त्याच कपाच्या साहाय्याने एक कप भरून बेसन घेतलेले आहे, ते देखील छानपैकी भाजून घेते. आपल्याला तूप हे थोडे थोडेच टाकायचे आहे. आधी दोन चम्मच टाकले मी, आता भाजता भाजता परत अजून त्यामध्ये तूप टाकणार आहे. बेसन हे मस्त भाजून घ्यायचे आहे, त्याचा रंग बदलेल आणि छान सुगंध सुटेल इतपत ते आपल्याला भाजायचे आहे. यामध्ये मी अजून दोन चम्मच तूप टाकून घेतले. तुम्ही जर पोहे खायच्या चमच्याने जर तूप टाकत असाल तर फक्त दोन किंवा तीनच चम्मच तुम्हाला तूप लागेल. माझा चम्मच हा फारच छोटा होता, त्याने मी एकूण चार चम्मच तूप वापरले आहे. पहा, बेसनाचा रंग हा बदललेला आहे, म्हणजे बेसन हे छानपैकी भाजले गेलेले आहे. गार झालेले तीळ आणि खोबरे आपण मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेणार आहोत. यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. गूळ हा बारीक चिरून घेते. ज्या कपाने आपण तीळ घेतलेली आहे त्याच कपाने आपण इथे दोन कप गूळ घेणार आहोत. इथे आपल्याला गुळाचा पाक हा अजिबातच करायचा नाही, फक्त गूळ हा बारीक चिरून घ्यायचा आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीळ आणि खोबरे वाटून घेतलेले आहे त्यामध्येच आपल्याला दोन कप हा गूळ टाकून घ्यायचा आहे आणि तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये मी फक्त एकच वेलची टाकत आहे.
भाजलेले बेसन देखील आपले गार झालेले आहे. आता ते देखील याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. भाजलेले बेसन देखील आपल्याला ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. सगळे मिश्रण हे छानपैकी एकत्र होईल अशा प्रकारे आपल्याला मिक्सर हा फिरवून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला तीळ, गूळ आणि बेसन यांचे सारण बनवून घ्यायचे आहे. अगदी छानपैकी असे हे सारण तयार झालेले आहे आणि गोडवा हा अगदीच बरोबर आहे. अजिबातच गूळ हा जास्त टाकू नका. एवढ्या मिश्रणासाठी दोन कप गूळ हे अगदी योग्य प्रमाण आहे. बडीशोप टाकल्यामुळे या सारणाला बडीशोपचा अगदी छान सुगंध येतो. सारण तयार झालेले आहे. आता आपण खस्ता आणि रसाळ पुरी बनवण्यासाठी त्याचे पीठ मळून घेणार आहोत. आता ज्या कपाने तीळ मोजली आहे त्याच कपाने मी चार कप मैदा घेत आहे. मैदा हा छानपैकी चाळून घेते. थोडासा कलरसाठी अगदी चिमूटभर हळद टाकून घेते, नाही टाकली तरी देखील चालेल. आणि चिमूटभर मीठ टाकून घेतले. पिठात सगळे मिक्स करून घेतले. आता त्यामध्ये एक छोट्या चमच्याने दोन चम्मच साजूक तूप टाकून घेतलेले आहे. तूप हे आपल्याला फार जास्त टाकायचे नाही, नाहीतर पुरी तळताना ते तेलकट होण्याची शक्यता असते, म्हणून अगदी थोडेसेच तूप मी टाकून घेतले. आता पुरीच्या पिठाप्रमाणे आपण पीठ हे मळून घेत आहोत. पहा, असेच पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. अजिबातच पीठ हे घट्ट मळायचे नाही. दहा ते बारा मिनिटांसाठी पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवून दिले. बघा, पीठ आपले हे छान तयार झालेले आहे. पुन्हा त्याला थोडेसे मळून घेते. पिठाचे आता असे सारखे गोळे तयार करून घेते. एखाद्या पुरीपेक्षा थोडीशी मोठी अशी आपल्याला पारी ही लाटून घ्यायची आहे. फार जास्त पातळ नाही केली तरी देखील चालेल. नंतर तयार केलेल्या पारीला अगदी थोडेसेच तूप हे वरतून टाकून घ्यायचे आहे आणि त्यावर चाळणीच्या मदतीने थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे. चाळणीने मैदा टाकल्यामुळे तो व्यवस्थित हा टाकला जातो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही पोळी अशी दोन्ही बाजूंनी दुमडून घ्यायची आहे. नंतर वरतून देखील अगदी थोडेसे तूप आपण त्याला लावून घेणार आहोत. नंतर यावर देखील आपण थोडासा मैदा टाकून घेणार आहोत. नंतर पुन्हा हे दोन्ही भाग एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत. वरून पुन्हा दोन तीन थेंब तूप लावून आणि त्यावर मैदा लावून पोळीचा असा रोल करून घेणार आहोत. हा रोल आपल्याला मधून कट करायचा आहे, पण तो चाकूने अजिबातच कट करायचा नाही. दोऱ्याच्या मध्यभागी हा रोल धरायचा आणि दोन्ही साईडनी दोरा असा वर नेऊन तो रोल कापून घ्यायचा. म्हणजे आतमधले लेयर्स हे अगदी जसेच्या तसे राहतात, अजिबातच ते एकमेकांना चिटकत नाही.
पहा, अशा प्रकारे आपल्याला हे लेयर्स छान दिसतात. कापलेला भाग आपण हा खालच्या दिशेने ठेवणार आहोत. कापलेला भाग हा खालच्या दिशेने ठेवून आपण त्याला अगदी अलगद असे लाटून घेणार आहोत किंवा नुसते हाताने जरी त्याची पारी केली तरी देखील चालेल. पहा, असा छानपैकी त्याचा गोल आकार तयार होतो. आता यामध्ये आपण जसे मोदकामध्ये सारण भरतो तसेच या पुरीमध्ये देखील असे हे सारण भरून घेणार आहोत. यामध्ये खूप सारण भरायचे नाही, नाहीतर पुरी आपल्याला पॅक करता येणार नाही. अशाच प्रकारे चारी बाजूंनी ती थोडी थोडी दुमडून अशी पॅक करून घ्यायची आहे. थोडेसे नाजूक काम आहे हे, नाहीतर त्याच्या लेयर्स ह्या ओपन होतील. आणि असे करून आपल्याला सगळेच पुऱ्या ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. सारण भरून झाल्यानंतर आपण त्याला हलकेसेच असे लाटून घेणार आहोत. असेच हलकेसे दाबून घेतल्यामुळे तळल्यानंतर याच्या लेयर्स ह्या अगदी छानपैकी निघून येतात. अशाच प्रकारे दुसरी देखील पुरी आपण सारण भरून तयार करूयात. पुरी बंद करताना कडेला असे थोडेसे पाणी लावून घ्यावे, म्हणजे तळताना ती सुटी होत नाही आणि सारण हे तेलामध्ये मिसळत नाही. दोन पुऱ्या तयार झाल्या आहेत. आता अशाच प्रकारे सगळ्याच पुऱ्या मी तयार करून घेते. अतिशय सोपी अशी पद्धत आहे. वाटताना ही कृती फार मोठी वाटते, पण करताना अगदी ती लवकर होते. तयार झालेल्या पुऱ्या आपण तळायला घेत आहोत. तेल आपल्याला अगदी मंद आचेवर ठेवायचे आहे, तरच त्याचे पदर हे सुटले जातात. अगदी मिनिटभर या पुऱ्यांना अजिबातच हात लावू नये. नंतर वरतून तेल हे असे टाकत राहावे, म्हणजे पुरीचे लेयर्स हे छानपैकी सुटले जातात. ह्या पुऱ्या अजिबातच तेलकट होत नाही किंवा यांना तेल देखील अजिबातच जास्त लागत नाही. एक तळलेली पुरी अगदी जवळून दाखवते, बघा किती छान ह्याला लेयर्स सुटलेले आहेत. पुरी तळताना ज्या भागातून आपण सारण भरलेले आहे तो भाग खाली ठेवावा आणि दुसरा भाग वरती ठेवायचा, म्हणजे लेयर्स हे छानपैकी सुटतात. आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला ह्या गुलाबी रंग येतपर्यंत ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मी अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या ह्या तळून घेते. पहा, सगळ्याच पुऱ्यांना किती छान लेयर्स दिसत आहेत. अगदी मस्त रंग देखील आलेला आहे. पुऱ्या तयार झालेल्या आहे. आता एका पॅनमध्ये अर्धा वाटी पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये मी एक चम्मच साखर टाकून घेतलेली आहे. साखर अगदी ऑप्शनल आहे. साखर नसेल तर तुम्ही थोडासा गूळ टाकला तरी देखील चालेल. साखर विरघळेपर्यंत आपल्याला छानपैकी हलवून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये मी दोन छोटे चमचे साजूक तूप टाकून घेतले.
साखर सगळी विरघळल्यानंतर आपण जे तीळ, गूळ आणि बेसनाचे मिश्रण तयार केलेले होते ते एक मोठा चम्मच भरून मी चार चम्मच या पाण्यामध्ये टाकून घेतले. वाटीच्या मापाने म्हणजे अर्धा वाटी पाणी घेतले होते तर पाऊण वाटी हे मिश्रण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि असे हे सगळ्या बाजूंनी शिजायला लागले म्हणजे त्याला उकळी आल्यानंतर लगेचच आपल्याला त्याचा गॅस हा बंद करून घ्यायचा आहे. आता हे तयार झालेले मिश्रण अगदी गरम गरम असतानाच आपण तळलेल्या पुऱ्यांवरती टाकून घेणार आहोत. पहा, व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणेच आपल्याला हे मिश्रण सगळ्या पुऱ्यांवरती अगदी भरपूर प्रमाणामध्ये टाकून घ्यायचे आहेत. सगळ्याच पुऱ्या ह्या ताटात मावत नव्हत्या म्हणून मी त्यातल्या काही पुऱ्या ह्या दुसऱ्या ताटामध्ये ठेवलेल्या आहेत. त्यावर देखील मी हे उरलेलं मिश्रण टाकून घेणार आहे. नंतर यावर परत आपण कोरडे असे तयार केलेले मिश्रण वरतून टाकून घेणार आहोत. असे केल्याने पुऱ्या दिसायला अगदी छान दिसतात आणि गरम गरम असे हे तयार केलेले मिश्रण टाकल्यावर ते पुरीच्या आतमध्येपर्यंत शिरते आणि प्रत्येक लेअरला ते पसरते. त्यामुळे पुरी खाताना अगदी पुरी संपेपर्यंत सगळ्याच बाजूने त्याची चव ही लागते. अतिशय खुसखुशीत आणि अजिबात कोरडी न लागणारी, अगदी रसाळ लागणारी ही पुरी तयार होते. नक्की अशी ही रेसिपी तुम्ही करून पहा. अतिशय वेगळी अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांना तर ही रेसिपी इतकी आवडेल की ती लगेच संपेल. लहानच नाही तर मोठे देखील अतिशय आवडीने खातील. अगदी प्रमाणात गोड होणारी अशी ही रेसिपी आहे. त्यातली एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा किती छान दिसत आहे. अगदी आतपर्यंत त्याचा रस कसा घुसलेला आहे आणि प्रत्येक लेअर ही कशी छानच दिसत आहे. लहान मुले तर ह्याला चॉकलेट पुरीच म्हणतील. नक्की अशी ही वेगळी रेसिपी करून पहा, तुम्हाला ती फारच आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास गीतूज खाद्यसंस्कृतीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.